MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
माजी आमदार राजू तोडसाम यांच्या आव्हानाला लोटला जनसमुदाय. पांढरकवडा. शेतकरी, शेतमजूर, बेरोजगार, कामगार, जमिनीचे पट्टे तसेच विविध जनतेच्या 32 मुद्द्यांना घेऊन माजी आमदार राजू तोडसाम यांनी आवाहन करून जनतेला हाकेची साद घातली होती. त्याचा परिणाम म्हणून आज जनतेने त्यांच्या हाकेला उदंड प्रतिसाद देत महाजन आक्रोश मोर्चामध्ये जनसमुदाय बिरसा मुंडा चौकात लोटला होता. या मोर्चामध्ये यवतमाळ जिल्ह्याचे विद्यमान विभाजन करून पांढरकवडा जिल्ह्याची निर्मिती करणे, यामध्ये झरी, वणी, मारेगाव, राळेगाव, घाटंजी या तालुक्यासह सावळी सदोबा सर्कल व आवश्यक इतर भागांचा समावेश करून 8 तालुक्यांचा नवीन जिल्हा घोषित करणे, तसेच अनेक वर्षांपासून शेतकऱ्यांवर होत असलेल्या अन्याय अत्याचाराविरोधात न्याय मागण्यांसाठी व सुशिक्षित बेरोजगारांच्या हाताला काम मिळवून देण्याकरिता आणि अनेक वर्षांपासून सर्व जातीच्या लोकांनी अतिक्रमण केलेल्या महसूल व वन विभागाच्या निष्काळजीपणामुळे सातबारा मिळाला नाही व अनेक वर्षांपासून या भागात कोणताही व कुठलाही नवीन उद्योग आला नाही. शासन व प्रशासन यांच्या उदासीनतेमुळे आणि शेतकऱ्यांना आत्महत्या कराव्या लागल्यामुळे किंवा मोठ्या प्रमाणात होत आहे वाढती महागाई लक्षात घेता शेतकरी बांधवांच्या कापूस, तूर, सोयाबीन व इतर पिकांना चांगला भाव मिळावा, तसेच कमीत कमी हमीभाव तरी मिळावा या मागण्या घेऊन महाजन आक्रोश मोर्चाचे आयोजन माजी आमदार राजू तोडसाम यांच्या नेतृत्वात करण्यात आले होते. या मोर्चामध्ये मोहनराव मामेडवार, शेतकरी नेते मुबारक तन्वर, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष मोरेश्वर वातिला, शेतकरी नेते विकास कुडमेथे, अध्यक्ष विद्यार्थी कृती समिती महाराष्ट्र राज्य डॉक्टर गौतम मोरे, सत्याग्रह फोरम यांनी मार्गदर्शन केले. तसेच माजी आमदार राजू तोडसाम यांनी जनतेला प्रशासनाला वेठीस धरून शासन दरबारी प्रमुख मागण्या लावून धरण्याची हमी दिली. त्याआधी हजारोंचा जनसमुदाय घेऊन राजू तोडसाम यांच्या नेतृत्वात जन आक्रोश मोर्चा बिरसा मुंडा चौक ते उपविभागीय अधिकारी यांच्या कार्यालयापर्यंत काढून शेतकऱ्यांच्या विविध मागण्यासंबंधीचे निवेदन माननीय तहसीलदार यांना देण्यात आले. यावेळी मुबारक तन्वर, मोरेश्वर वातिले, मोहनराव मामेडवार, विकास कुडमेथे, डॉक्टर गौतम मोरे, घाटंजी पंचायत समिती माजी सभापती रमेश धुर्वे, दीपक अण्णा कापारतिवार, निमेशभाऊ मानकर, कल्पना सोयाम आदी मान्यवर उपस्थित होते. या मोर्चाचे सूत्रसंचालन श्री विनय जाधव यांनी केले, तर आभार सूरज जाधव यांनी मानले. या महाजन आक्रोश मोर्चाकरिता नंदकिशोर पंडित, सूरज जाधव, बंडू तोडसाम, सुधाकर अक्कलवार, रुपेश चौधरी, किसन लडके, पंकज राठोड, बाळू जाधव, मनोज राठोड, आकाश येवले, जीवन चव्हाण, संदीप निपुंगे, दिनेश सुरपाम आदी कार्यकर्त्यांनी अथक परिश्रम घेतले होते. MAREGAON WARTA, Wajid Qureshi, Pandharkawada.